पूर्वेतील चेतना स्कूलमध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष युवासेना व मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले शिबिरामध्ये ब्लड प्रेशर हृदयरोग शुगर ई सी जी मधुमेह हाडांचे विकार पोट विकार डोळे आदींची तपासणी करण्यात आली व नागरिकांना मोफत औषधेही देण्यात आल्या तसेच मोतीबिंदूचा त्रास असलेल्या नागरिकांना मोफत शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अनिश वर्गीस यांनी सांगितले चेतना पाईपलाईन चक्की नाका येथील शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला या शिबिराच्या आयोजनासाठी युवासेनेचे विधानसभा उपाध्यक्ष अनिश वर्गीस चंद्रसेन सोनावळे युवासेना विभाग अध्यक्ष ऋषिकेश गुप्ता युवासेना विभाग समन्वय अक्षय शिर्के यांच्यासह अनिकेत काळे श्रवण पाटील प्रियांशू सिंग रुपेश कडू निखिल गाढवे आदित्य गुप्ता आकाश गोरडे भगवान पाटील कुणाल चिकनकर सूरज विश्वकर्मा रोनक दुबे अंकित यादव कृष्णा यादव राम यादव जमशेद अंसारी आदींनी विशेष मेहनत घेतली आताच पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये अनेक आजार डेंग्यू मलेरिया टायफॉईड न्युमोनिया असे आजार पसर पसरत आहेत त्याच त्यालाच गृहित धरून युवासेनाचे पदाधिकारी अनिश वर्गीस साहेब त्याच्या सगळ्या ग्रुपने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदीगे साहेब यांच्या प्रेरणेने मातोश्री मुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून या आरोग्य ने, ने, शिबिराचं या आयोजन केलेलं आहे आणि अनेक रुग्णांनी या ठिकाणी ए जी मोफत आहे इतर जे काही आजार आहेत त्यांच्या गोळ्या औषधं सगळे मोफत आहे त्यामुळे अनेक रुग्णांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे आपल्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी या पावसाळ्या दिनी सतर्क राहण्याची गरज आहे पाणी उकळून प्या आणि आरोग्याची काळजी घ्या एवढंच या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्य मदत कक्ष मातोश्री गुंजाय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर ठेवण्यात आले आहे शिबिरच्या चाचण्या ब्लड प्रेशर तपासणी हृदयरोग तपासणी जनरल तपासणी शुगर तपासणी ई सी जी तपासणी मधुमेह तपासणी डोळे तपासणी मोफत औषध दिले जाते कॅन्सर तपासणी हाडांचे विकार आणि आलेले मान्यवरांचा मी त्यांच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि आमचे हेवी ग्रुपचे आभार आणि आमचे महेश माहे मा मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या पण आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा